तो hello friends,
So hello friends, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते.
hello friend, स्वागत करते.
आज पिल्लू बोलायला लागले कारण नाही का दादूला नाही का तीन चार दिवस झाला अजिबात बरं वाटत नाही आणि त्याला बरं नसल्यामुळे ना मी अजिबात व्हिडिओ वगैरे काही शूट नाही केले. त्याला ना सर्दी आणि खोकला खूप झालाय, तीन दिवस झाले सारखं दवाखान्यात नेते आणि औषध गोळ्या पाहून तर उलटी काढतोय. पण आज ना कुठं ना कुठं थोडंसं बरं वाटेल आहे ना पिल्लू थोडंसं.
हा.
तर काल तर पूर्ण दिवस झोपूनच होता बेडवर, आज तरी हां औषध घेऊ आपण परत.
मम्मी खोकला लय झालाय. हा.
तर आज तरी जरा बरं वाटेल. आणि त्याला नाही का चार दिवस झाले मी आंघोळ नव्हती घातली कारण खूप ताप होती. तर आज त्याला आंघोळ वगैरे केली आहे, उन्हाला बसवलं होतं आंघोळ वगैरे करून. तर मी काही व्हिडिओ वगैरे टाकले नाही आहे दोन तीन दिवस झालं, कारण कसं आहे याचं दुखा लागलं म्हणल्यावर मी थोडासा इंटरेस्ट तिकडे घेतला नाही, त्याच्यामध्येच होते. त्याचं खाणं पिणं औषध पाणी देणं, त्याच्याजवळ बसणं उठणं याच्यातच होते मी आणि म्हणून मी काही शूट वगैरे नाही केला. म्हणून म्हटलं चला आज नाही का नक्कीच एखादा व्हिडिओ बनवू आपण. तर सांगायचं असं होतं की बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवर काम करते मी आणि हे चॅनल जे आहे ना या चॅनलमध्ये चौदा हजार सबस्क्रायबर आहेत. पूर्ण सकाळी उठल्याच्या नंतर मी विचार करते की आज काय शूट करायचे, आज आपल्या व्हिडिओमध्ये काय दाखवायचे, हे सगळं काही आधीच मी विचार करते आणि नंतर मग शूट करायचं आणि मग एडिटिंग करणं आणि मग व्हिडिओ सोडणं. हे म्हणतोय तेवढं सोपं नाही आहे, खूप अवघड आहे, याला पण खूप स्ट्रगल आहे. आपण म्हणतोय तेवढं सोपं नाही एडिटिंग वगैरे. एडिटिंगला जर बसलं तर एक दीड तास लागतो पाहिजे तसा व्हिडिओ बनवायला, नाहीतर मग सहज बनवून सोडला तर मग त्याला काही व्हॅल्यू नसते. तर सांगायचं असं होतं की दिवसभर आपण त्याच्यातच राहायचं, दिवसभर मी ते यूट्यूबवरच असते. मोबाईल शूट करणं, इथं कॅमेरा ठेवा, आपलं स्टँड लावणं, तिथं मोबाईल ठेवा, इथे मोबाईल ठेवा, आता हे शूट करायचं आहे ते शूट करायचं आहे, ह्याच्यातच माझा दिवस जातो पूर्ण. नंतर मग एडिटिंग करणं, मग थंबनेल टायटल वगैरे हे सगळं काय करणं, व्हिडिओ सोडणं. आणि एवढं करूनसुद्धा जेव्हा आपण व्हिडिओ शो सोडतोय तेव्हा दुसऱ्या दिवशी आपण उठून बघितलं तर त्याला अगदी पन्नास ते शंभर व्ह्यूज आलेले असतात. तिथे ना अजिबात चांगलं वाटत नाही, असं वाटतं की यार आपण दिवसभर याच्यामध्ये ला राहिलेलो होतो, पाहिजे तसं आपण याला टाईम द्यायला लागलो होतो आणि शंभर आणि दीडशे स व्ह्यू येतात, त्याला काहीच अर्थ नाही. ऑलरेडी माझं हे चॅनल मोनेटाईज झालेले आहे, अर्निंग चालू आहे, पण मी खरं सांगते तुम्हाला अर्निंग काहीही कामाची नाही आहे. कारण तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकता, व्हिडिओला व्ह्यू किती येतात, अर्निंग काय होत असेल त्याच्यातून. आणि तर त्याच्यामुळे ना कुठे ना कुठं मन नाराज होते. मिनी ब्लॉग जर शूट करायचं म्हणलं तर तो फक्त एका मिनिटाचा मिनी ब्लॉग असतो, पण ते शूट करायला ना खूप वेळ जातो. मिनी ब्लॉग शूट करायला खूप वेळ जातो. आपण म्हणतो मिनी ब्लॉग एका मिनिटाचा ब्लॉग, त्याला काय लागतं. पिल्लू काय चाललंय?
खोकला.
तर नाही का मेनू ब्लॉग जरी म्हटलं तर तरी त्याला नाही का आपल्याला टाईम लागतो एडिटिंग करायला पण. एडिटिंग करायला पण त्याला खूप टाईम लागतो. मिनी ब्लॉगला नको असलेलं कट करायचं, अचानक मध्येच कोणीतरी येतं, काय दाखवायचं आहे. कधी कधी तर माझ्या कोणी शूट केलेली व्हिडिओसुद्धा डिलीट झालेले तर तर हे सगळे प्रॉब्लेम असतात, चालूच असतात. तर आणि एवढेसुद्धा प्रॉब्लेम आपण म्हणजे सगळ्याचा स्वीकार करून जर आपण कुठलं काम करतोय आणि परत त्याच्यात आपल्याला असं म्हणजे कुठे ना कुठे इच्छा म्हणजे होत नाही मग व्हिडिओ बनवायला. असे एवढूनशे तो पाचशे म्हणजे पाचशेपर्यंत पण कधी व्ह्यू येत नाही, एखाद्या व्हिडिओला येतात आणि शंभर आणि दीडशे व्ह्यू, मग असं काम करायला अजिबात इंटरेस्ट राहत नाही. तर त्याच्यासाठीच मी आता काय ठरवले, आता यूट्यूबच करायचं म्हणल्यावर नाही का कष्टसुद्धा तेवढे करावे लागणार, स्ट्रगलसुद्धा तेवढं करावं लागणार. बाहेर उठून सकाळी घरातले सगळ्यांचं आवरून मुलांना तयार करणं, आहोंचं आवरणं, घरातले भाऊजी ते सगळे आहेत त्यांचं सगळं बघून बाहेर जायचं कामाला आणि तिथं आपल्याला कमीत कमी आठ घंटे तरी काम करतो करावं लागतं आणि नंतर परत तिथून घरी यायचं, परत घरचं, हे सगळं सहन करण्यापेक्षा मला असं वाटतं घरात थोडं यूट्यूबकडे थोडंसं चांगलं लक्ष देऊ आपण, ते करूच. तर हे कितीही भारी आहे, घरातली घरात सक्सेस झालं तर खूप छान आहे. तर त्याच्यासाठी सगळे काही प्रयत्न चालू आहेत. सगळ्यांनाच वाटतं घरी बसल्या काहीतरी इन्कम झाली पाहिजे. माझाही तोच प्रयत्न आहे. खूप दिवसापासून ट्राय करते पण पाहिजे तसे सक्सेस अजून नाही भेटत. ह्याच चॅनलवर मी स्टोऱ्या टाकायचे तेव्हा मला खूप चांगल्या प्रकारे अर्निंग वगैरे व्हायची. नंतर या चॅनलला झाला प्रॉब्लेम आणि मग दोन महिन्यानंतर परत ह्या चॅनलचा प्रॉब्लेम जो होता तो सॉल्व्ह झाला आणि मग मला असं वाटलं की आता या याच्यावर स्टोऱ्या न टाकता आपण ब्लॉगिंग करू. स्टोऱ्यांना माझ्या नाही का रिपीट स्टोरी आली होती ना, म्हणून त्यांनी काहीतरी रियूज कंटेंट असं दिलं होतं. तर म्हटलं आता रोजच स्टोऱ्या मी कुठून आणायच्या, मी काही लेखक वगैरे नाही आहे, म्हणून म्हटलं ब्लॉगिंगला काय असं काही लागत नाही आहे, तर म्हणून आपण या चॅनलवर ब्लॉगिंग चालू करू. मग मी ब्लॉगिंग चालू केली, जे की त्याला थोडासाही कोणी भाव देत नाही म्हणा किंवा कोणी बघत नाही म्हणा किंवा लाईक करत नाही म्हणा असं म्हणा. तर म्हणूनच मी आता
मम्मी आपले व्हिडिओ बंद नाही झाला ना?
नाही तर ना म्हणूनच मला असं वाटायले की आता काय करू. दादाला तर बोलायचं एवढं म्हणजे आवडतं ना, व्हिडिओ वगैरे बनवायचं त्याला खूप आवड आहे, प्लस दीदीला पण हे ना, दोघांना पण.
आहा. हा.
तर दोघांच्या कॉमेडी व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. त्यांचं स्पेशल चॅनल राहणार आहे. ऑलरेडी मी इंस्टाग्रामला त्यांची I D बनवलेली आहे.
मम्मी मम्मी उद्या उद्या व्हिडिओ बनवायचा आहे.
हां, तर नाही का इंस्टाग्रामची I D मी तुम्हाला देईलच खाली लिंकमध्ये ह्या दोघांचे. तर कॉमेडी वगैरे व्हिडिओ मी त्यांचे बनवत असते. तर आता लवकरच मी त्यांचा यूट्यूब चॅनल खोलणार आहे. त्यांचे डेली ब्लॉग, मिनी ब्लॉग, दोघं बहीण भावंडाचे स्पेशल वेगळे त्यांचे ब्लॉग असणार आहेत. माझं त्याच्यामध्ये काही हा हे राहणार नाही, म्हणजे मी त्याच्यामध्ये काही दिसणार नाही आहे, स्पेशल त्यांचेच व्हिडिओ राहणार आहेत. तर लवकरच मी त्यांचं चॅनल खोलणार आहे आणि चॅनल खोलल्याच्या नंतर मी तुम्हाला त्याची लिंक देईलच. तर प्लीज त्यांच्या चॅनललासुद्धा जाऊन सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मला असं वाटतं, मला तर म्हणजे मला असं वाटतं की यूट्यूबने माझा चेहरा बघितला म्हणजे नाही नाही हे काही नाही, म्हणजे मला असं वाटलं की मी यूट्यूबवर सक्सेस होऊ शकत नाही आहे, म्हणून दादा दीदीला मी आता यूट्यूबवर घेऊन येते. म्हणजे माझ्याकडे आयडिया एवढ्या भरपूर आहेत दोघांसाठी, व्हिडिओ काढला, कॉमेडी म्हणा, इमोशनली म्हणा, स्टोऱ्या म्हणा, छोट्या छोट्या, हे सगळं काही मला येतं आणि प्लस मला एडिटिंगसुद्धा येतं आहे. तर म्हटलं काय हरकत आहे, आपण काय ना आपले मुलं काय, म्हणून मग दोघांचा घेऊन येते मी. हो, दोघांचे डेली ब्लॉग वगैरे म्हणा. तर लवकरच चॅनल खोलू. तर हेच मला सांगायचं होतं. चार पाच दिवस झाले चॅनलवर काय काम वगैरे नव्हतं केलं. तर मिनी ब्लॉग मी शॉ सोडत असते, शॉर्ट सोडत असते, पण मला असं वाटायला की नाही पाहिजे तसं आपल्याला त्याच्यावर व्ह्यूच येईना, तर काम करून काय उपयोग. पण हो, मी काम करणं नाही सोडणार. असं म्हणतात की जेवढं स्ट्रगल आपण करतो तेवढं सक्सेससुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये मिळतं. तर काही हरकत नाही. मी असं समजेल की ह्या मला ह्या चॅनलवर काही भेटत नाही तर ठीक आहे, मी असं समजेल की माझे जे आपले लहानपणाचे दादा दीदीचे व्हिडिओ मी त्याच्यावर टाकलेले आहेत किंवा माझे आहेत, मी आता कशी होते, काही दिवसांनी कसे होईल, त्या ज्या आठवणी आहेत त्या वर्षाच्या त्या तरी मला या चॅनलवर बघायला भेटतील. त्या निमित्तानं आपण टाकून देऊ असंच ठरवलेलं आहे. आता बघू, झालं तर झालं, नाही तर नाही झालं, नाही तर मग बघू नंतर काय करायचं ते. पण प्रयत्न आता तर मी नाही सोडणार, एवढं खरं आहे. डेली ब्लॉग तर मी सोडणारच आहे. तसंही मी दिवसभर घरात असते, आहे माझ्याकडे टाईम म्हणून करून घेते. टाईम आहे आपल्याकडे म्हणून शूट वगैरे करायचं. असं वाटतं की जाऊ दे, काही जण तर कामाला जाऊन शूट करतात, मग त्यांचं एवढं स्ट्रगल आहे, मग आपलं तर काहीच नाही, आपण घरातच असतो. तर आता मी राहिले घरात हाऊसवाईफ. माझ्या ब्लॉगमध्ये काय येणार तुम्हाला, मी काय केलं आज दिवसभर, काम, खाणं पिणं, मुलांना शाळेत पाठवलं, आहोसाठी काय बनवलं, हे सगळंच काय येणार. आता मी राहिले आता मी राहिले मिडल क्लास घरातून, तर मी रोजच ना बाहेर शॉपिंगला जाऊ शकते, ना फिरायला जाऊ शकते, ना चांगल्या हॉटेलमध्ये खायला जाऊ शकते. हे रोजच माझ्याकडून काही शक्य नाही आहे. म्हणून मला जे जमतं, जे मला परवडतं तसेच मी व्हिडिओ शूट करून यूट्यूब चॅनलवर सोडून देते माझ्या ऐपतीप्रमाणे. तर ठीक आहे, काही हरकत नाही, आपण प्रयत्न सोडायचे नाही आहेत. तर हेच मला आज ना या व्हिडिओमधून सांगायचं होतं. काय करते तर तर चला या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत. उद्यापासून रोज डेलीचे व्हिडिओ आपले येतील. तर चला या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. बाय.